मंडळी नमस्कार. मंडळी, शिक्षण क्षेत्रामधल्या ज्या पहिलीच्या संदर्भातला विषय होता, पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना हिंदी शिकवण्याच्या संदर्भात सरकारने एक पाऊल मागे जात त्रिभाषा सूत्राच्या संदर्भामध्ये सर्व संबंधित लोकांशी, म्हणजे या क्षेत्रातल्या सर्व तज्ज्ञ मंडळींशी आणि जे जाणकार मंडळी आहेत यांच्याशी चर्चा करून मग निर्णय घेण्याचं जाहीर केलेलं आहे. काल रात्री मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली शिक्षण विभागाच्या संबंधित लोकांशी. त्याच्यामध्ये राजकीय लोक होते, राजकीय म्हणजे अर्थात मंत्री होते आणि काही अधिकारी देखील होते. अर्थात हे सरकारने जे उचललेलं पाऊल आहे याचं आपण स्वागत करूया. मात्र प्रश्न एवढाच असो येत निर्माण होतो की ज्या वेळेला सरकारने हा निर्णय घेतला त्यावेळेला या सर्व लोकांशी आधी चर्चा का केली नाही? ही चर्चा करणं आवश्यक होतं. ही जर चर्चा आधी केली असती तर ह्याच्यामध्ये नेमके प्रश्न काय निर्माण होतात, बालमानसशास्त्रासंदर्भामध्ये काय प्रश्न निर्माण होतात किंवा नेमकं त्याच्या संदर्भामध्ये काय प्रश्न प्रॉब्लेम आहेत हे सरकारला समजलं असतं. सरकारने राष्ट्रीय शिक्षण धोरणासंदर्भामध्ये जी सुकाणू समिती नेमलेली होती, या सुकाणू समितीमधले सदस्य होते, तेच जर सांगत असतील की आम्हाला सरकारने विश्वासातच घेतलं नाही तर विषय अधिक गंभीर होतो. सरकारने या विषयावरती गांभीर्याने विचार करायला हवा. आत्ताच्या घडीला जो निर्णय घेतलेला आहे त्याचं आपण स्वागत करूया. मात्र त्रिभाषा सूत्रामध्ये सरकारने राष्ट्रीय धोरणामध्ये असं नसताना देखील हा निर्णय का घ्यावा या संदर्भातल्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे आणि बालमानसशास्त्राचा विचार करून त्रिभाषा सूत्र जे पहिलीपासून लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरून एक पाऊल सध्या मागे घेतलेलं असलं तरी सर्व संबंधित लोकांशी, जाणकार व्यक्तींशी आणि तज्ज्ञांशी चर्चा करून आपला हा जो निर्णय आहे हा मागे घ्यायला हवा आणि तोच विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हिताचा असेल असं माझं मत आहे. धन्यवाद.